पार्ट 2. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर इथं घेतलं आपण नारळ घेतलाय, भस्म घेतलाय, त्याला काय म्हणतात, फुलं घेतले, बेल घेतलंय आणि याला काय म्हणतात मम्मी, याला काय म्हणतात?
दावना.
दावना घेतलाय. तर तर चला आपण जाऊया दर्शन घ्यायला. तर दर्शन लाईन बघितली का? दर्शन लाईन इथून चालू आहे, इथून चालू आहे. आपल्या गाड्या इथं लावल्यात अशा तीन गाड्या, एक दोन तीन गाडी. ही पहिली आपली गाडी, ही परत दुसरी घे नवीन घेतली. तर चला इकडं मामी, इथं आजी, बाप, मामा, दीदी, माऊ, मम्मी, स्वीटी, काका आणि इकडं मी. चला दर्शन घेऊया. तुम्ही बी चला आमच्या संग दर्शन घ्यायला. चला चला मंदिरात. काय झालं?
ही देऊ का त्यांच्यापाशी? या काय ही धरा नाही तर पिशवीला ह्या बायपाशी ठेवा नाही.
पिशवी ठेवा की.
काय आहे त्याच्यात?
काय?
अगं खायचं कुठं म्हणलं तर राहू दे सांगा.
होय मग चला, हाय असं चला. इथे गर्दी बैल, गर्दी भरपूर गर्दी, कंटिन्यू अशीच गर्दी राहते महादेवाला. आता आहे श्रावण सोमवार, तर हा ब्लॉग आहे दुसरा. पेड प्रसाद काय घ्यायचं का? चला काका, चप्पल इथं सोडा, चप्पल इथं सोडा, चप्पल गाडी पैसे सोडा. चला चला मिळून चला, एका मागं एका मागं. काय घेताय? गंध होय.
मंदिराच्या कामासाठी बांधकामासाठी चला तर मदत करा. आपली देणगी देणगी करल्या त्या.
चल काकांना लाव. कुठे गेले बापा? चल काका राहिलं, काका या. चला आता इथं सगळी मिठाईची लाईन रांगली, जाऊया आपण पुढं. पेड बघतात काय, चेष्टा करतात काय? पेड बघा पेड. मम्मी कोणता घे, कोणता घे, हे खालचा कोणता घे आपल्याला थोडा प्रसाद घे की. घेतला? हा कसं पावसाळ असूच घे.
लक्ष्मण जगन्नाथ भंडारकर यांच्याकडून.
गर्दी पाहिजे गर्दी. हे काय इकडं खालनं रांग आहे, तिथनं आपण गाडी लावल्या. हा होतं की तुला माहितच नाही. अगं मी किती वर्ष झालं सारखं येतं इकडं. हो इकडं जायचं डायरेक्ट. कुठे गेले आजी आणि मामे? पेड्यावाल्यापाशी जायचं का? ते वारे पुसले म्हणून. चला काय का तिथे हे इथून दर्शन महादेवाचं आहे, बाहेर जाण्याचा मार्ग.
वारी पोचली आमची इथं. मम्मी नाव सांगितलं इथं.
कामासाठी बांधकामासाठी मदत करा आपली देणगी देणगी करण्याच्या देवस्थानतर्फे.
दे तिथं. जा तिकडं. इथं देवाला आता हा दावण आहे वात्यात. काका इकडे आहे, मी इकडे आहे, आमचे परिवार तिकडे सगळे. इकडं पाया पडून हे करून येतात, अभिषेक हे करतात. मम्मी चिमली, मम्मी चिमली. इतकी गर्दी आहे ना, गर्दी मापत नाही गर्दीला, फुल गर्दी, भरपूर गर्दी आहे इथं. या मामा मामी तिकडं, मामा नारळ ठेवलं इथं, नैवेद्य ठेवला इथं. पाया पडते स्वीटी देवाला इथं. चल, जाम झाली ती, जाम झाली ती, निघाला आता बाहेर. दर्शन वगैरे झालं मस्तपैकी. आता मंदिराचं शिखर बघा तुम्ही कसं दिसतंय आणि झाड बघा कुठं आले, देवाच्या शिखरापाशी, निम्या शिखरापाशी आलंय. आणि गर्दी भरपूर आहे. इथून रांग आहे आणि सगळी निवांत बसले तिथं. बाप्पा फोटो काढतात, मम्मी इथं, स्वीटी तिकडं बसली, तिथे इकडे आहे. यांचं चाललंय फोटो काढायचं. आणि इकडं बसतो अन्नदान, लाडू प्रसाद. भारी वाटतं. आम्ही आलोय आता तर दत्ताची मूर्ती बघत इथं. आपला फोटो बघतोय, आपला मूर्ती नाही, फोटो बघतोय इथं आहे का नाही. तर इकडं शॉप आहे असं भरलेलं मोठं उलट. इथं आम्ही आहे, बाकीचे सगळे तिकडंच आहे इथं. चांगला आहे का? हा बघू, मम्मीला विचारू.
घेऊ की. आता आम्ही निघालोय बघा खाली, बाकी सगळी गेले चलत. जे गाडीवाले ती सगळी गाडीवर गाडी खाली काढते आणि मी आली यांच्याबरोबर, बाकी सगळीच चलत येते. तर बघा किती लय गर्दी आणि श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे तर लयच गर्दी. ते बघा इकडं प्रसादाचं आहे अन्नदान.
शंभो शिव पार्वती, हर महादेव, शिवा महाराज की जय. दर्शन झालं, आम्ही दोघे इकडे वाट बघत बसले, काका तिकडे खाली वाट बघत बसले. चला लवकर चला चला, इथं गर्दी बघा किती जाम झाली, गाडी निघायची नाही आपली. चला अग शिकते. चला आता जातो आम्ही पुढं. जेवण झाले का?
देवदर्शन झालं.
आजी सांगते.
आता घरी जायचं.
जेवलं की आता झालं की आता कवर जेवती, संपलं की आता. आता मिरचू चपाती वांग. जेवण वगैरे झालं. चला बांधली का तोंड वगैरे मस्तपैकी. चला गाड्या तयार झाल्यात. हा पॅक बांधून घ्या, पॅक सुटलं नाही पाहिजे. चला लवकर, उशीर होतोय. चला पावसा पाण्यात जाऊ लवकर. हे चावी कुठे? बरं चला, टोपी द्या, टोपी आम्हाला ओळखू येते लगेच. हा चला मम्मी बस खाली. चला आम्ही जातो
आमच्या घरी.
घरी, तुम्ही या आमच्या घरी, आहे का नाही? चला येतो मागणं. चला बसला का? मम्मी कुठे आहे? मम्मी बस. आता घरी आलो. सुटी काय म्हणते?
आता घरी आलो बघा सुखरूप आणि जेवणही केलं. आणि गेल्या वेळेस जे गेलतो का नाही आम्ही शिखर शिंगणापूरला, तेव्हा पाऊस होता भरपूर. आणि आता डायरेक्ट नाही का घरी आल्यावर पाऊस चालू झाला. बरं झालं कुठं भिजलं नाही, आहे का नाही?
मग काय, जीवर पशी आले जरा बारीक बारीक शिपकत चालू.
इथं आपल्या वाडी जवळ जवळ चौकात आला ना, मग पाऊस चालू चालू झाला. मग घरी आल्या मग जास्त चालू झाला.
जास्त पाऊस चालू झाला म्हणजे काही विषयच नाही.
आणि विशेष म्हणजे ना इकडे बघा आम्ही काय आणले आज.
तर आज आणलाय आपण गुरुदत्तांचा फोटो. पहिला आपण काय केला, तिथं छोटा होता ते तिथं अर्पण केला, विसर्जन नाही अर्पण.
छोट तिथं विसर्जित केला. हा ते शिखर शिंगणापूरच्या खाली तळ आहे ना, तिथं अर्पण केला.
हा
आणि ही नवीन मोठी फ्रेम आणली.
नोट
पूजा वगैरे केली, आरती काय म्हणतात त्याला, वात उदबत्ती आरती केली आणि जेवणही झालं मस्तपैकी.
पूजा आरती सगळी केली मग. आणि मम्मी सगळ्या शेवट जेवत बस.
त्यांचं आपलं हळूहळू असं ना खायचं.
अगं इथं भात आहे, इथं बटाट्याची भाजी मिक्स केली, लाडू आहे, इकडं बुंदी आणि इथं कांदा.
लाडू.
कांदा.
आणि विशेष म्हणजे काय झालं, आम्ही घरी आलो आणि आपला देवाचा प्रसाद आणायला गेलती मम्मी, आहे का नाही?
आज भंडारा होता ना.
आज आमच्या गावचा भंडारा होता श्रावण सोमवारामधला, आहे का नाही? श्रावण सोमवार तर चालू आहे.
हा श्रावण सोमवार चालू आहे. त्यांचा फोनावर फोन येत होता की या या पटकन.
या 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 घेऊन जावा. तर मम्मीने जाऊन प्रसाद आणला, जेवण केलं मस्तपैकी.
आणला.
तर तुम्ही नसेल जेवण केलं तर नक्कीच या.
मी आज हा हे घातलंय बघा, तिथे गेला हे चुडा ना, पाटले का चुडा, चुडा घातलाय बघा.
काय घातलंय तो? थोडा.
हे तिथे गेल्या घालायला लागतो. आणि आम्ही तुळजापूरला गेलतो तेव्हा पण घातले, तेव्हा ह्या बांगड्या घातल्या होत्या तुळजापूरला. आणि शिखर शिंगणापूरला गेल्यावर ही चुडा घातलाय.
आणि गर्दी गर्दी कंटिन्यू गर्दी, महादेवाला कंटिन्यू गर्दी असतेच.
लय गर्दी, लय गर्दी. आणि सोमवारी तर किती गर्दी असेल मग, श्रावणातल्या सोमवारी.
सोमवारी तर तिथं जागेवर थांबायची
ढकला ढकलीच नुसती.
जागेवर थांबणं म्हणजे शक्यच नाही.
तिथली माणसं म्हणत होती, जर लाईनीला जर घुसलात ना तर कमीत कमी 2 तास लागतात तुम्हाला आता तर चला.
पळापळी पळापळी. हा, 2 ते 3 तास लागते, 2 ते 3 तास.
आणि आतमध्ये गेलं तरी ढकला ढकली, नीट दर्शन बी झालं नसतं. गेल्या वेळेस निवांत अभिषेक वगैरे करून आलतो आम्ही, ह्या वेळेस काय नाही जमलं इतकं.
चला, व्हिडिओला करतो एंड. असंच छान मस्तपैकी प्रवास झाला.
छान प्रवास झाला तुमच्या आशीर्वादाने. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओला करतो इथं एंड. बाय.